आज आपण आलोय गावालाच आहोत आपण. तर आज पाऊस पडतोय, थोडासा पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि अजून तसं पाहिजे तसा पाऊस गावाला पडत नाही आहे. परंतु आपण आता आलोय आपल्या बागेमध्ये. तर बागेमध्ये थोडंसं काम होतं, म्हणजे काय आंब्याची थोडी झाडं आहेत, काजूची थोडी झाडं आहेत लावलेली. तर त्याच्यामध्ये आपल्याला काजूची जी गेल्या वर्षी झाडं लावली होती तर ती थोडी वाढलेत, तर त्यांना फांद्या कट करायच्या आहेत. त्यासाठी आपला बंड्या आलाय, भाव आहे आपला, तो आलाय. बघूया कसा तो बंड्या कट करतो, तुम्हाला दाखवतो. आणि आज असंच फिरूया, टाइमपास करूया, बघूया काय टाइमपास होतो. पाऊस नाही त्याच्यामुळे अजून मासे पकडायला, खेकडे पकडायला काय चान्स नाही. चालू झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. आणि हे आमचे बंड्या भाऊ आहेत, त्यांच्या हातात कटर बघा केवढा मोठा आहे. आणि काय कैची पण घेऊन फिरतात, शॉर्टकट काम. आता हे एक वर्षाचं काजूचं झाड आहे, त्याला बंड्या भाऊ जे बा फांद्या एकदम अशा गोल याव्या म्हणून जे वाकडे तिकडे गेल्या त्या तोडतोय, जेणेकरून एकदम सरळ आणि फुललेली काजू तयार होईल. हे बंड्या भाऊ पण आहेत आमचे, ते एका ठिकाणी कामाला आहेत. साधारण तीनशे कलम जोपासतात ते. काय बंड्या, बरोबर ना?
हो बर.
किती आंबा विकला त्या वर्षी?
यावर्षी तर पिकार विकलेलं तरी असं काय गिनती केलेली नाही एवढी.
तरी पण किती हजार आंबा काढला कमीत कमी अंदाज?
कमीत कमी कमीत कमी म्हणायला गेलात तर पाच एक टन काढलेलं आहे.
पाच एक टन आंबा.
हो.
कुठे जातो तुझा आंबा, कुठे जातो?
आंबा जास्त एक्सपोर्ट एक्सपोर्ट करतो.
एक्सपोर्ट इंडियाच्या बाहेर डायरेक्ट.
हो, इंडियाची.
बघा पुढच्या वर्षीच
बँगलोर बँगलोर जास्तीत जास्त बँगलोर ते दिल्ली असतो.
बँगलोर आणि दिल्ली.
दिल्ली.
बघा ऑर्गॅनिक आंबे असतात आमच्या बंड्याकडे आणि जास्त आंबा जातो बँगलोरला वगैरे जातो बाहेर, त्यामुळे यांचा लेट आंबा काढतात. ऑर्गॅनिक असल्यामुळे आंबा पण मे महिन्याच्या नंतरच काढतात आणि एक महिन्याच्या आतमध्ये बंड्या भाऊ संपवून टाकतात तो आंबा. साधारण इकडे कलमं आहेत, चाळीस एक कलमं आहेत. त्यानंतर आता हे काजू लावलेले आहेत छोटे छोटे.
आणि मित्रांनो, आमची झाडं झालेत कापून आणि आता त्याच्यानंतर आम्हाला लागली भूक, त्याच्यामुळे आम्ही आता आलो या ठिकाणी. बघा, आमच्या राहुलदाचं वरविली गावामध्ये साई सिद्धी म्हणून एक हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे. त्या राहण्याची, जेवणाची, खाण्याची, पिण्याची सगळी सोय असते आणि त्यांचं चायनीज सेंटर सुद्धा आहे. आणि आता आपण इथे चायनीज खाऊया. हे आमचे रुपेश भाऊ कुक आहेत, त्याच्यानंतर हे संदेश भाऊ आहेत. संदेश भाऊ, आमच्या प्रेक्षकांना हाय करा एकदा, हाय करा. हा, कधी पण आलात ना आपलं नाव सांगायचं, संदेश भाऊ दहा टक्के डिस्काउंट देणार लगेच. एकच मिनिट हा. आणि आमचे स्पेशल कुक इंडिया, किती वर्ष झाली तुला इथे रुपेश येऊन?
सुशांत भाइ, चौध वर्ष झाले.
चौदा वर्ष झाले बघा रुपेश भाऊ अजून इथेच कुक आहेत. मध्ये मलेशियात गेला होतात ना, मध्ये मध्ये मलेशियात गेले होते, त्याच्यानंतर परत त्यांना आपल्याकडे महाराष्ट्रातच येऊसं वाटलं म्हणून ते परत आले.
होय.
रुपेश भाऊ, आज आम्हाला स्पेशल काय खायला घालणार?
लॉलीपॉप नाही, चिल्ली काय पाहिजे तुम्हाला?
लॉलीपॉप चिली, लॉलीपॉप वो तो अपने को चाहिए.
हां,
आणि अजून
थाउजंड राईस करा, थाउजंड राईस.
थाउजंड हाऊस खाऊ.
हां.
बघा रुपेश आपला मराठी बोलतो महाराष्ट्रात राहून, त्याला मराठी सुद्धा येतं मित्रांनो. रुपेश एकदा मराठीमध्ये बोल, आमच्या सबस्क्रायबरसाठी काहीतरी बोल, लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला बोल. हा इकडे, हा हा
हाय, आमचा सुशांत भाऊचा एक चॅनल आहे, नाव काय सुशांत भाऊ?
हा कोकणी टाइमपास चॅनल.
हां, कोकणी टाइमपास चॅनल आहे.
हा,
त्यांचा सबस्क्राईब आणि लाईक करून द्या आणि शेअर पण करून द्या.
अरे वा, बघा मराठीमध्ये बोलतो आपला रुपेश, म्हणजे त्याला मराठीचा अभिमान आहे आपल्या इथे असून तो. आणि आपल्या नेपाळच्या सबस्क्रायबरसाठी काय सांगशील तुमच्या भाषेत? हा, तू त्या नेपाळी भाषेत. हा
सबै साथीहरू हेऱ्यो भने सब्सक्राइब गरिदिनु होला.
हा हाँ, कौन कौन दोस्त है तुम्हारे उधर?
सुशांत भाइको च्यानल छ. बहुत जाने चिप्लो.
बहुत चिपलून नहीं, नेपाल में.
हाँ, नेपाल में बहुत जाने.
नेपाल के सब्सक्राइबर चाहिए हमको अभी, देहरादून वेहरादून जाने का ना उधर मिलेगा ना?
हाँ, मिलेगा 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 जरूर.
चला जेवून घेऊया पटापट आपण. फायनली आम्ही झाडं तोडून झालेत आणि आत्ता आलो आम्ही चायनीज खायला राहुलदाच्या इथे, आमच्या गावामध्येच आहे साई सिद्धी हॉटेलमध्ये. काय काय मेन्यू आहे बघा आमचा. लॉलीपॉप राईस मागवला आहे, बरोबर चटणी आहे, बंड्या शेट आहे, दोन चार टुरिस्ट आहेत मुंबईवरून आलेले. आणि आत्ता आम्ही मस्तपैकी पेटपूजा करणार आहोत आणि पुढच्या दिन कार्याला लागणार आहोत. चला तर बंड्या, आपण सुरुवात करूया. चला.
मित्रांनो, पावसाचं आगमन झालेलं आहे बघा आपल्या स्वागतासाठी. पाऊस पडतोय छान. आपण निघालो होतो घरी जायला, पाऊस आला त्याच्यामुळे थांबतोय. बघा पावसाचा खरा आनंद घेतोय तो बदक. पावसामध्ये मोर नाचताना बघितला होता, पण बदकाला पहिल्यांदा भिजताना बघतोय. मस्त राहुलदानी रिसॉर्ट एकदम सुंदर छान सजवलंय. गार्डन आहे मित्रांनो, पार्टी करायला, बड्डेची पार्टी असेल कसली असेल, स्विमिंग पूल सुद्धा आहे त्याच्या इथे, तुम्ही येऊ शकता ग्रुपनी पार्टी करायला. त्याच्यानंतर जेवणाची पण तो सोय करतो, सर्व त्याकडे जेवण थाली वगैरे सगळं भेटतं. तुम्ही कधी पण या.
गया ना
अरे बारिश आ गया, मैं बोला जाएगा, जा ही नहीं रहा, अभी रेनकोट पहन के जाता हूँ.
कैमरा क्यों नहीं होता है?
नहीं ये वाटर प्रूफ के केस है, वाटर प्रूफ वाला केस है. हाँ वो निकाला तो जाएगा पानी. देखता हूँ ना, ट्राई तो करना चाहिए पानी जाता है कि नहीं.
कितने में लिया?
हाँ आ, मैंने लिया तब अठारह हजार था, अभी कम हुआ अठारह, अभी हो गया सोलह कुछ तो हो गया.
कितने में लिया? अभी कम हो गया।
अरे वो भी मेरा गलत आया था, एक महीने के बाद पुलिस विलिस कंप्लेंट करके वो फ्लिपकार्ट वाले से लिया है, गलत भेजा था मेरे को, चार हजार वाला कैमरा डाला था.
आप आप यहाँ खरीदे तो आ सकते हैं।
हाँ आ सकता ना, ऑनलाइन आएगा ना.
हाँ कितने जी बी है?
नहीं मेमोरी कार्ड डालना पड़ता है अपना, अपना खुद का डालना पड़ता है.
अरे ही काय आमच्या गावामध्ये पण नदी आली. अरे बापरे बापरे बापरे, मित्रा पाणी उडू नको, पाणी उडू नको, मी तुला ओव्हरटेक करून जातो. बापरे काय हे पावसामध्ये हाल.
आणि फायनली आपण घरी आलोय. बाबा बसलेत आपले, गाडी लावूया आता, जिन्याखाली गाडी लावूया. चला बघूया शेतीची कामं चालू आहेत, काय चालू आहे बघूया. आणि मी फायनली घरी आलोय. तर घरी आल्यानंतर पाऊस होता राहुलदाच्या इथं जेवण झाल्यानंतर, त्यामुळे थांबलो होतो, पण पाऊस काय थांबला नाही, त्यामुळे रेनकोट घालून घरी आलो. पाहताय तुम्ही आपलं गावचं घर.
त्यानंतर आता या ठिकाणी शेतीची कामं चालू झाली आहेत गावाला, नांगरकी वगैरे चालू आहे. मला दाखवतो. यावर्षी आपला ब बैलगाडी भरपूर फेमस झाले ना. त्याच्यानंतर आता शेतीला सुरुवात झाली आहे बघा. रोपटे पेरून झालेत, नाचणी लावलेले, नाचणी गावाला जास्त नाचणी खातात लोक. भात आता जास्त. जा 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 वा जा तू नांगरकी कर, आपण आलोय तो बैल घाबरले <laughs> लगे.
हे काय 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 फुटवून होतो काय हे
नांगरकी चालू आहे बघा, बैल बघून माणसांना घाबरायला लागले आता.
नाही तो घाबा गुजरात.
नांगरकी झाले झाले बहुतेक पूर्ण करून. जिथे नांगर पोचत नाही तिथे अशा प्रकारे ना खुदला असतो आपला, खुदल्याने खतून खन खणलं जातं, कोपरे कोपरे जे असतात ते. तर जस्ट पाऊस पडला आणि लगेच आपण थांबलो होतो तेवढ्या वेळात बाबांनी शेत नांगरून घेतलेलं आहे. बोलच एक आंब्याचं झाड आहे, तुम्ही बघाल खाली एवढे आंबे पडलेत ना, हे बघा सगळे खराब झाले ते बघा किती आंबे पडलेत बघा. घराच्या बाजूला झाड आहे आंब्याचं, एवढे आंबे पडलेत ना, तर हे आंबे लोकांनी खाल्ले नाही, कारण त्याचं की आंबट आंबे आहेत. हे पाहताय अजून झाडावरती भरपूर आंबे आहेत वरती, पण कोणी खाल्ले नाहीत. गणपतीत खायला भेटतील आता, छोटी छोटी झाड आहेत. भेंडी मोठी झाल्यावर गणपतीत दिसतीलच तुम्हाला. एक चिकूचं झाड आहे मोठं, दारातच आहे, मस्त फुलं आहेत. आणि दिवसभर अशा प्रकारे आपण आज फिरलो गावामध्ये. तर आजचा ब्लॉग असा होता, थोडी काजीची काम होती, ए सी लावायची होती घरात, तर ते काम थोडंसं बाकी होतं. तो माणूस येणार होता पण त्याला आता यायला उशीर होणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं बघूया आता तो आला, मी आहे तिथपर्यंत तर ठीक, नाहीतर मग तो लावून जाईल नंतर येऊ. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो बघा, शेतीला सुरुवात झालेली आहे, अजून भरपूर आपल्याकडे कामं बाकी आहेत गावाला, अजून मासे पकडायचे आहेत, खेकडे पकडायचे आहेत, भरपूर कामं आता चालू होतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब चॅनलला करा आपल्या. जर या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.